नमस्कार मंडळी, मी आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. नेहमीच महापुरुषावर, ज्यांनी आपलं राज्य घडवण्यासाठी, देश घडवण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं, कधी कुटुंबाचा विचार केला नाही, अशा महापुरुषावर नेहमीच सध्याच्या राजकारण्याकडून ही वादग्रस्त विधाने होताना दिसतात. या महापुरुषांना एखाद्या जातीमध्ये अडकून हे राजकारण करताना आपल्याला दिसतात आणि हे वारंवार होत आहे. मात्र या अशा लोकांना तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की ऐशा नरा जोड्याने मारा. मात्र या लोकांवर कोणतीही कारवाई होत नाही, कारण हे सत्ताधारी लोक असतात, त्यांच्याकडे पावर असती आणि त्यांचं काही काळ मीडियामध्ये हे विधान चर्चेला गेल्यानंतर त्यावर पुन्हा पडदा टाकला जातो आणि हे लोक पुन्हा अशी भाषा करतात. गेल्या काही वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये जे राज्यपाल होते, जे भाजपाचे राष्ट्रीय सेवक संघामधून पुढे आले होते, भाजपामध्ये राज्यपाल राहिलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्यांनीही महात्मा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात अनेक वेळेस वादग्रस्त विधान केले. शिवाजी महाराज हे जुन्या काळातील हिरो आहेत, आता तर नवीन हिरो आले, त्यांचा आदर्श घ्यावा असा एक स्टेटमेंट, असं एक वक्तव्य वादग्रस्त त्यांनी केलं होतं. त्यानंतर समाजसुधारक असलेले थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भातही त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले हे 10 आणि 12-13 वर्षाचे असताना त्यांचा विवाह झालेला होता आणि या वयात ते काय करत असतील असा एक वादग्रस्त विधान, जे एखाद्या राज्यपाल पदासारख्या मोठ्या पदावर बसलेले असताना आणि वयस्कर असताना असं एक विधान करणं हे एकदम कुत्सितपणे किंवा द्वेषातून हे विधान झालंय का, अशी एक चर्चा महाराष्ट्रामध्ये त्यावेळी सुरू होते. त्यानंतरही कोश्यारी हे गप्प बसले नाही आणि त्यांनी वारंवार असे विधान केले. त्यामुळे त्यांना राज्यपाल पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यांच्या विरोधात शिवप्रेमी, फुलेप्रेमी हे रस्त्यावर उतरले होते आणि कोश्यारी यांचा राजीनामा द्यावा लागला, त्यांना त्यांचा राजीनामा घेतला गेला. तेच परिस्थिती आपण आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनीही गेल्या काही दिवसापूर्वी विधानभवनामध्ये राज्यसभेच्या एका अधिवेशनामध्ये एक विधान केलं होतं, ते संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेलं गेलं. क्या आंबेडकर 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 लगा बैठे है, आंबेडकरांचं एवढं नाव घेतल्यास तुम्हाला देवही पावेल, एवढं तुम्ही का आंबेडकरांचं नाव घेतायत, असं एक वादग्रस्त विधान केलं होतं. आणि त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये अमित शहा यांच्या विरोधात रोष उमटला होता. त्यांनी हा विधान मागे घ्यावं यासाठी आंबेडकर जनतेकडून अनेक आंदोलनेही करण्यात आली. मात्र यावर अमित शहा यांनी आपल्याला असं बोलायचं नव्हतं, आपल्याला यामधून वेगळा संदेश द्यायचा होता, मात्र आपल्या वाक्याचा वेगळा अर्थ काढला गेला, असं एक सारवासारव त्यांनी केली. त्यानंतर पुन्हा आता एका अभिनेत्याने राहुल सातारकर यांनीही छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात पुन्हा एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. हा राहुल कोल्हापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यातून सुटताना त्यांनी लाच दिली असं एक जे वक्तव्य केलं आहे ते संपूर्ण शिवप्रेमींना एक वाईट असं वक्तव्य केल्यामुळे शिवप्रेमी ही संतप्त झाल्याची आपल्याला पाहावयास मिळालं. आणि या माणसाचं जो कोणी थोबाड फोडेल त्याला 1 लाखाचं बक्षीस देऊ असं एक उद्धव सेनेच्या गटाचे नेते आहेत त्यांनी बक्षीस जाहीर केलेलं आहे. आणि काही नेत्यांनी या अभिनेत्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भातही या अभिनेत्याने एक नुकतंच वादग्रस्त विधान केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण होते आणि त्यांचा ब्राह्मण घराण्यात जन्म झालेला आहे असं एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. त्यामुळे हे लोक महापुरुषांच्या विरोधात असं विधान प्रसिद्धीच्या झोतामध्ये येण्यासाठी करतात की बोलून जातात, हे मात्र न कळण्यासारखं आहे. मात्र हे विधान अनेक मोठ्या पदावर बसलेले अनेक राजकारणी या महापुरुषांना टार्गेट करून हे नेहमीच असं विधान का करतायत हा एक प्रश्न पडतो. मात्र जे आंबेडकर प्रेमी असो, शिवप्रेमी असो, त्यांच्या कुठेतरी भावनाला ठेच पोहोचेल का याचा तीळ मात्रही हे नेते विचार करत नसतील. आणि या महापुरुषांनी जात पात धर्म याला कोणताही थारा न देता जनहिताचे काम कसं होईल आणि आपण जास्तीत जास्त लोकांसाठी कसं हिताचं काम करू यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. आपल्या एका समाजसेवेसाठी त्यांनी आपल्या घरादाराचा विचार न करता एखाद्या ध्येयासाठी, एखाद्या तत्वासाठी आपलं जीवन समर्पित केलेले अनेक महापुरुष आपल्याला पाहावयास मिळतात. मात्र गेल्या काही वर्षामध्ये या सर्व महापुरुषांना जातीपातीमध्ये वाटलं गेलं आणि या महापुरुषांना एखाद्या जातीपुरतंच जकडून ठेवलं गेलं. त्यामध्ये शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, त्याला सध्या आता संतसुद्धा अपवाद नाही. तेली समाजाचा एक संत, माळी समाजाचा एक संत, मराठा समाजाचा एक संत, ब्राह्मण समाजाचा एक संत, असे संत जाती जातीमध्ये वाटून घेतले जात आहेत. मात्र यामध्ये या महापुरुषाचा कोणताही दोष नसताना या महापुरुषांना, संतांना एक जातीचा शिक्का सध्या राजकारणासाठी आणि स्वार्थासाठी मारला जातोय. हे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी हिताचं नाही. मात्र तरी हे या सर्वात जबाबदार पदावर बसलेल्या नागरिकांकडून, या लोकांकडून, ज्यांना तुकाराम महाराज म्हणतात ऐशा नारा जोड्याने मारा, मात्र हे लोक असं बोलतायत हे अत्यंत चूक आहे. आणि हे असं का बोलतायत की यामागे काही राजकीय स्वार्थ आहे, हे मुद्दाम बोलतायत की दोषापोटी बोलतायत की बोलताना बोलून जात आहेत, या संदर्भात तुम्ही आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. हे महापुरुषाविरोधामध्ये हे जे वादग्रस्त विधान करून समाजात भांडणे लावणे आणि समाजामध्ये एक द्वेषाची भावना निर्माण करणे, एखाद्या महापुरुषाला, संताला एखाद्या जातीत अडकून ठेवण्यासाठी हे विधान जाणीवपूर्वक केले जात आहेत का?
या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हे थांबण्यासाठी या वादग्रस्त विधान करणाऱ्या लोकांवर काय कारवाई व्हावी आणि ती झाली पाहिजे, शासनाने यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. आंदोलन करण्याची वेळ न येता एखाद्या व्यक्तीने वादग्रस्त विधान केल्यास त्यावर शासनाने तात्काळ कारवाई करावी अशी एक मागणी समाजातून होत आहे. आणि तो कोणत्याही पक्षाचा आहे किंवा सत्ताधारी आहे का हे न बघता तो गृहमंत्री असो, देशाचा पंतप्रधान असो की राज्यपाल असो की राष्ट्रपती असो, त्याने जर समाज सुधारकावर किंवा एखाद्या थोर महापुरुषावर जर असं वादग्रस्त विधान केलेलं असेल, ज्यांनी आपला संपूर्ण आयुष्य समाजासाठी अर्पण केलं, त्या एखाद्या महापुरुषावर असं विधान करणं हे किती मूर्खपणाचं आहे आणि ते नागरिक ॲक्सेप्ट करत नाही, जनता ॲक्सेप्ट करत नाही. मात्र तरीही हे लोक नेहमीच आपल्या राजकीय स्वार्थासाठी असं विधान करतात, आपण प्रसिद्धीमध्ये यावं यासाठी विधान करतात. मात्र त्याचे पडसाद महाराष्ट्रभर, देशभर वाईट उमटतात आणि जे चांगलं वातावरण आहे देशाचं, राज्याचं, ते बिघडण्यासाठी हातभार लागतो. अनेक वेळेस पुतळ्यांचीही विटंबना होते आणि महाराष्ट्र राज्य, इतरही राज्य अनेक दिवस भारत देश हा बंद राहिलेला आपल्याला अनेक वेळेस दिसून येतो आणि त्यामुळे राज्य शासनाचंही मोठं नुकसान होतं, देशाचंही मोठं नुकसान होतं. मात्र हे लोक का बरं आपल्या वादग्रस्त विधानाला थांबवत नाही आणि बोलत राहतात? त्यामुळे अशा मूर्ख लोकांसाठी राज्य शासनाने पाऊल उचलून जे महापुरुषांच्या विरोधात बोलतायत किंवा वादग्रस्त विधान करतायत त्यांच्यावर तात्काळ ही राज्य शासनाने असो की देशातील जे राज्यकर्ते आहेत त्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे अशीच मागणी होते. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. थांबतो.